नाशिकमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. नाशिक जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट घोषित केला आहे. आज नांदूर मधमेश्वर धरणामधून 36,000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आला. पावसाचा वेग वाढल्यास आणखी विसर्ग करण्याची शक्यता जाहीर केली. नदीच्या आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर केला. मुसळधार पावसाने गंगापूर धरण हे 80% भरले. तसेच चांदोरीमध्येही गोदावरी पात्रात पाण्याची वाढ झाली. चांदोरी नदी काठावरील खंडोबा मंदिर पाण्याखाली गेले. चांदोरी, करंजगाव, कोठुरे ह्या भागातील शेती पाण्याखाली गेल्याची माहिती आढळून आली. गोदावरी नदीने पाण्याची पातळी ओलांडल्यामुळे नदी काठावरील गावांना रेड अलर्ट जाहीर केला व त्याचप्रमाणे अनेक ठिकाणचे रस्ते सुद्धा बंद केले आहेत. नाशिक शहरात रात्रभर झालेल्या पावसामुळे गोदावरीच्या पात्रात अतिशय वेगाने वाढ झाली. रामकुंडासह तेथील आजूबाजूच्या सगळ्या मंदिरांना पाण्याचा वेढा लागला. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याला पाणी लागले. प्रशासनाने गोदावरीच्या काठावरील सर्व दुकाने हलवण्यास सुरुवात केली व तेथील नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नाशिकमधील अंबिका नदीला पूर आला व त्या पुरामध्ये एक चारचाकी वाहन सुद्धा आपल्याला वाहून जाताना दिसून आले.